लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अद्वैतच्या तोंडून नकळतपणे कलाबद्दलचं ती त्याचं असलेलं एक चांगलं मत किंवा कलाबद्दल त्याच्या मनात असलेला आदर आता सगळ्यांच्या समोर येणार आहे आणि आता इकडे कलाच्या समोर पण येणार नाही आणि त्यासाठी एक घटना कारणीभूत ठरणार आहे. इकडे आता सौरवचं आणि नैनाचं हे सगळं प्रकरण पाहिल्यावरती राहुलने त्या दोघांचा पाठलाग केलेला असतो. राहुलने दोघांचा पाठलाग केल्यावरती त्याने दोघांना रंगे हात पकडत त्याचा व्हिडिओ पण बनवलेला असतो. म्हणजे उद्या आता नैना इथे येऊन काहीतरी चुकारपणा करायला नको किंवा इथे येऊन खोटं बोलायला नको. मग रागारागात ज्या वेळेला अद्वैत आणि कला दोघंजण किचनमध्ये काम करत असतात, राहुल रागारागात येतो आणि या लवकर बाहेर, आणि तुम्हाला सगळ्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे. बरेच दिवस नैना एका मुलाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये ना तिचा नंबर बघितलात ना तर तुम्हाला समजेल की ती बरेच दिवस ह्या मुलाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि आज ती त्याला कॅफेमध्ये भेटायला गेली होती. असं म्हटल्यावरती अद्वैतच्या आणि कलाच्या समोर सुद्धा तो व्हिडिओ येतो. आत्तापर्यंत आपण फक्त अद्वैत कलाचा राग करतो, कलाबद्दल अदवा तदवा बोलतो, सगळ्यांना कलाबद्दल वाईट साईड बोलत असतो, हेच पाहिलेलं आहे. पण पहिल्यांदा पहिल्यांदा आपल्याला अद्वैतचं कलाबद्दलचं प्रेम दिसून येणार आहे. मग आता कला म्हणते, नैनाताई हा तोच सौरव आहे का ज्याच्यासोबत तुझा साखरपुडा ठरला होता? यावरती नैना म्हणते हो. आणि नैना आता खोटं बोलण्याचा प्रयत्न करते. नैना म्हणते तो एक डॉक्टर आहे आणि तो डॉक्टर आहे त्यांनीच माझी प्रेग्नन्सी कन्फर्म केली होती आणि म्हणून मी त्याला भेटायला गेले होते. आता मात्र नैनाला खोडत इकडे अद्वैत म्हणतो, अगं प्रेग्नन्सी कन्फर्म करण्यासाठी त्याने तुला नाडी तपासणी केली होती ना, बरोबर आहे ना? मग आता सोनोग्राफी करायची तर कॅफेमध्ये जाऊन सोनोग्राफी करणार होतीस का? कॅफेमध्ये जाऊन कोणत्या डॉक्टरला भेटतात ग? आणि तो पण तो मुलगा ज्याच्यासोबत तुझं साखरपुडा मोडलेला आहे अशासोबत? यावरती मग मात्र कला म्हणते, नैनाताई तुझं हे वागणं बरोबर नाहीये. आज तुझ्यामुळे माझी मान शर्मेने खाली घेतली. मला खरंच खूप पश्चाताप होतोय की मी ना तुझ्या बाजूने उभी राहिले, चांदेकरांच्या विरोधात उभी राहिले, राहुलच्या विरोधात उभं राहून मी तुझी साथ दिली, अद्वैतची साथ, अद्वैतने तुझी साथ दिली, आजोबांनी तुझी साथ दिली, या सगळ्यांना साथ देण्यासाठी मी भाग पाडलं, पण आज मला लाज वाटते की मी खरंच तुझी साथ दिली म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो, नैना अगं डॉक्टरला भेटायला कॅफेमध्ये कोण जातं? आणि ते पण जायचंच होतं तर राहुलला घेऊन जायचं, रोहिणी आत्या म्हटलेली मी सोबत येते तिला घेऊन जायचं, कला म्हटली होती मी सोबत येते तिला घेऊन जायचं होतं, एकटीला जायची गरजच काय पडली? यावरती आता मात्र नैना म्हणते, हे बघ, तो माझा पर्सनल प्रश्न आहे. मग मात्र कला चिड, नैनाताई हा कसला पर्सनल प्रश्न झाला? हा कसलाही पर्सनल प्रश्न नाहीये. एक गोष्ट लक्षात घे, अद्वैत ह्या घरचा कर्ता पुरुष आहे, राहुलचा मोठा भाऊ आहे. या अधिकाराने तो तुला हे नक्कीच विचारू शकतो आणि राहुल स्वतःहून कंप्लेंट घेऊन त्याच्याकडे आलाय. नैनाताई, आजचं तुझं वागणं मला पटलं नाही. यावरती नैना म्हणते, कसली ग ऑर्थोडॉक्स आहेस तू? हाय क्लास सोसायटीचे तुम्हाला काही मॅनर्सच माहीत नाही. नुसतं हाय क्लास हाय क्लास म्हणायचं, पण हाय क्लासचे कसले मॅनर्स? यावरती अद्वैत म्हणतो, कसले ग हाय क्लास? लग्न झालेली एक स्त्री आपल्या नवऱ्याला न सांगता दुसऱ्या माणसाला कॅफेमध्ये भेटते, ज्याच्यासोबत तिचा साखरपुडा मोडलाय. हे आमचे हाय क्लास नाही आहेत. हाय क्लास म्हणजे ते काही फक्त राहणीमान, कपडे याच्यावरून नाही आहेत. यावरती नैना आता म्हणते, अद्वैत हे तू बोलतोयस, एकेकाळी तू पण माझ्या हाय क्लासच्या प्रेमात पडला होतास. माझं राहणं, माझं वागणं, माझं दिसणं या सगळ्याच्या तू प्रेमात पडलास, पण तुझ्या नशिबात मी नव्हते, तुझ्या नशिबात आली ही कला. आता मात्र अद्वैत चिडतो, खबरदार खबरदार कलाबद्दल जर काही बोललीस तर. एक गोष्ट लक्षात घे, अगं मी ना देवाचे की जितके वेळा आभार मानेन ना तितके वेळा ही गोष्ट कमी आहे की माझं लग्न तुझ्यासोबत झालं नाही. तुझ्यासारखी बायको जर माझ्या आयुष्यात आली असती ना, माझ्या आयुष्याची धुळधाण झाली. कुठच्या मुहूर्तावरती मी तुझ्या प्रेमात पडलो, कुठचा मूर्खपणा करायला गेलो आणि तुझ्या प्रेमात पडलो मलाच कळत नाही. मी इतका मूर्ख कसा झालो, मी इतका बावळट कसा झालो की तुझ्यासारख्या मुलीच्या प्रेमात पडलो. आत्तापर्यंत कोणत्याही मुलीकडे ढुंकून न बघणारा मी तुझ्या प्रेमात पडलो, ही माझी आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक. आणि कला, कलाबद्दल काय ग बोलतेस तू? अगं हाय हाय क्लास म्हणजे हे असे फॅन्सी कपडे घालून मिरवणं हे हाय क्लास नाही आहेत. लग्नाआधी प्रेग्नेंट होणं हे हाय क्लास नाही आहेत. असं म्हणत अद्वैत काही बोलायचंच ठेवत नाही. लग्न करताना माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलंस, त्यानंतर राहुलसोबत प्रेम जमलं, राहुलसोबत लग्न लावलं, त्यानंतर सौरभसोबत कॅफेमध्ये भेटतेस. हे हाय क्लास बिलकुल नसतात आणि कलाची बरोबरी तू कधीच करू शकत नाहीस. आता कलाबद्दल अद्वैत इतकं चांगलं बोलतोय, कलाला स्वतःच्या कानावरती विश्वासच बसत नाही. कला अद्वैतकडे पाहते आणि हा नक्की आपल्याबद्दल चांगलं बोलतोय की सार्कॅस्टिकली बोलतोय हे तिला कळतच नसतं. त्यावरती आता मात्र नैना म्हणते, काय ही कला, ही कला तुला आवडायला लागली? अद्वैत म्हणतो, हे बघ, आवडणं न आवडणं हे नाहीये, पण ती या घरचे संस्कार जपते. ती चांदेकरांची सून मोठी शोभते, जिथे जाईल तिथे तिच्या संस्कारांचं सगळे कौतुक करतात. मी काहीही बोललो तरी सुद्धा घरातलं सगळं ती बघते. मला काही कळत नाही असं नाहीये. आबांचं खाणं पिणं, आबांच्या गोळ्या, आबांचा दवाखाना, घरामध्ये कुणाला काय पाहिजे, इवन तुझी काळजी घेणं, सगळ्यांना जे हवे माझं अस्थमाचा अटॅक येतो म्हणून जागोजागी इन्हेलर ठेवणं, प्रत्येक गोष्ट ती सांभाळते. तिला कुणीही कितीही काही बोललं तरी तिचे संस्कार ती विसरत नाही आणि हे करत असताना तिचं तिच्या आई वडिलांबद्दलचं पण कर्तव्य ती विसरत नाही आहे. कारण ज्या वेळेला काजूवरती आरोप झाला तेव्हा तिने पुढाकार घेत हे केलं. हे न एका चांगल्या मुलीचं, एका चांगल्या सुनेचं आणि एका बायकोचं लक्षण आहे. नैना म्हणते, अच्छा म्हणजे तुला द्राक्ष मिळाली नाही ती आंबट का? मी तुझ्या आयुष्यात नाही आले तर तुला आता कलाचं कौतुक. अद्वैत म्हणतो, बिलकुल नाही, मी तिचं कौतुक आत्तापर्यंत कधीच केलं नव्हतं, पण तू ज्या वेळेला कम्पेअर करतेस ना तेव्हा माझ्या लक्षात येतंय की कलाच्या नखाची पण सर तुला नाहीये. हे जे तुझं उथळ वागणं आहे ना यामुळे मी देवाकडे लाख वेळा आभार मानतो की तुझ्यासोबत माझी गाठ नाही जुळली. यावरती नैना म्हणते, हे बघ मला बोलण्याचा तुला काही अधिकार नाहीये. आता माझं लग्न राहुल सोबत झालंय. राहुल म्हणतो, तो माझा मोठा भाऊ आहे, मीच त्याच्याकडे तुझी कंप्लेंट घेऊन गेले, त्यामुळे त्याला हा बोलायचा अधिकार आहे आणि तुला ऐकावं लागेल. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झालाय. तुम्ही सगळ्यांनी मला लग्न करण्यासाठी फोर्स केलं होतं. आता ह्या मुलीच्या ह्या आगावगिरीचं काय करू? आता तुम्ही मला सांगा, हे मूल माझं आहे हे मी कशावरून मानू? आता मात्र मला विश्वासच बसत नाहीये की हे मूल माझं आहे. ही त्या सौरवसोबत राजरोसपणे फिरते, सौरवला फोन करते, या सगळ्यावरून अजून मी काय समजायचं आहे हे मात्र तुम्ही मला सांगा. आता मात्र इकडे आता कलाला शर्मेनी मान खाली घालण्याशिवाय काहीच पर्याय नसतो. कला म्हणते, नैनाताई नैनाताई खरंच आज न खऱ्यांची मान तू चांदेकरांच्या घरी झुकवलीस आणि मला सुद्धा सुद्धा सगळ्यांच्या समोर तू खाली पाडलंस. यावरती नैना म्हणते, तू गप ग, तुझं काय मध्ये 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 सारखं. यावरती आता मात्र आत्तापर्यंत गप्प असलेले आबांचा पारा चढतो. आबा एकदाच ओरडतात, गप्प बस, चांदेकरांची सून शोभण्याची तुझी लायकी नाहीये. नैना आज न तू हद्द पार केलीस. आत्तापर्यंत आगावगिरी करत होतीस, हे असले नको असलेले घरात कपडे घालत होतीस, राहुल सोबत जवळीक करत होतीस, अगं व्यायाम काय करत होतीस, डॉक्टर काय नको म्हणत होतीस, कलाला काय बोलत होतीस आणि काय नि काय, पण सगळे तुझी नाटकं सहन केली. जाऊ दे आज सुधारेल, जाऊ दे उद्या सुधारेल, पण आज जे केलंस ना ते अक्षम्य गुन्हा आहे. म्हणजे एक लग्न झालेली चांदेकरांची सून कॅफेमध्ये नवऱ्याला न सांगता एका दुसऱ्या मुलासोबत भेटते यासारखी शरमेची गोष्ट नाहीये. श्रीकांत म्हणतो, हो आबा, म्हणजे या सगळ्यामध्ये आता निर्णय तुम्हीच घ्यायचा. यावरती नैना म्हणते, निर्णय? कसला निर्णय? या चांदेकरांच्या घरामध्ये सुनेला बाहेर फिरायची परवानगी पण नाही का? तुम्ही काही तिला डांबून ठेवणार आहात का? म्हणजे हे चांदेकर इतके ऑर्थोडॉक्स असतील असं मला खरंच वाटलं नव्हतं. असं म्हणत नैना आता सगळ्या चांदेकरांच्या वरती ब्लेम करायला लागते आणि म्हणते, एवढं मी केलं काय होतं, मी फक्त माझ्या फ्रेंडला भेटायला गेले ना. यावरती आता मात्र आबा म्हणतात, खबरदार, जो फ्रेंड त्याच्यासोबत साखरपुडा मोडलाय, जो फ्रेंड जो तुझ्यावरती प्रेम करतो आणि जो डॉक्टर आहे, तू क्लिनिकमध्ये जाणार होतीस तर त्याला भेटायला कॅफेत गेलीस, हे खपवून घेतलं जाणार नाही. आता ह्याचा निर्णय होणार. तुझ्या आई वडिलांना मला नाईलाजाने बोलवायला लागेल, कारण कलाच्या बाबतीत जितक्या गुणांनी त्यांचं कौतुक करावं तितक्याच तुझ्या बाबतीत त्यांनी हलगर्जीपणा केलाय एवढं मात्र नक्की. आता हा निर्णय आमच्या एकट्यांचा नाही, खऱ्यांना उद्या बोलवा आणि जो काय निर्णय घ्यायचा तो घ्या, जो काय सोक्षमोक्ष घ्यायचा तो घ्या. आता या घटनेतून नैनाचं तर सत्य समोर आलंय, पण अद्वैतच्या मनामध्ये असलेलं कलाबद्दलचं पण सत्य ऐकून आता कलाला अद्वैतच्या मनामधलं आपलं स्थान समजलेलं आहे आणि त्यातच कलाला एक प्रकारे वेगळं समाधान वाटलंय. नैना मात्र उहापोह करत आता सगळ्यांवरती चिडचिड करत असते. या सगळ्यातून काय साध्य होणार, आबा काय निर्णय घेणार, पाहणं रंजक ठरणार.